जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मोदी सरकारची अकरा वर्षे सेवा, सुशासन व गरीब कल्याणला समर्पित, सुवर्णाक्षरांनी नोंद व्हावी अशी मोदी सरकारची कामगिरी, भाजपा आमदार राजेश पाडवी यांची आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मोदी सरकारची अकरा वर्षे सेवा, सुशासन व गरीब कल्याणला समर्पित आहेत. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पाकडून सिद्धीकडे नेणारी ही वर्षे असून जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पणाचा सुवर्णकाळ मोदी सरकारमुळे सर्वांना अनुभवता येत आहे. मोदी सरकारने मागच्या अकरा वर्षांत केलेल्या अद्वितीय कार्याची नोंद सुवर्णाक्षरात केली जावी अशा शब्दांत आमदार राजेश पाडवी यांनी मोदी सरकारच्या अकराव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या अकरा वर्षांतील कार्याची प्रशंसा केली. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी मोदी सरकारने महिला, युवा, शेतकरी, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यांच्या कल्याणासाठी आणलेल्या विविध योजना तसेच सरकारच्या कामगिरीचा आढावाही घेतला. आमदार राजेश पाडवी म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचे युग सुरू केले आहे. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासाने घेतली आहे. मागच्या अकरा वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारने मोठे कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यासारख्या क्षेत्रात मोदी सरकारने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या चार घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या, त्याचे सकारात्मक परिणाम आज दिसून येत असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी नमूद केले. गेल्या अकरा वर्षांत मोदी सरकारने घरे, शौचालये, गॅस जोडण्या, पेयजल, वीज, दरमहा पाच किलो धान्य एक्क्याऐंशी कोटी जनतेला आणि पाच लाख रुपयांपर्यंत आरोग्य सुविधा देशातील गरीब, गरजू लोकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. अंत्योदय संकल्पनेनुसार सरकारने समाजातील अखेरच्या घटकाच्या उन्नतीसाठी विविध योजना राबविल्या. यामध्ये उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि स्वच्छ भारत मिशन यांचा समावेश आहे. पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढल्याचेही आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. महिलांना नेतृत्वाच्या केंद्रस्थानी आणून मागची अकरा वर्षे महिलांच्या प्रगतीचा काळ असल्याचे यांनी सांगितले. तीस कोटी मुद्रा योजना कर्ज ही महिला उद्योजकांना देण्यात आली. उच्च शिक्षणासाठीची महिलांची नोंदणी अठ्ठावीस टक्क्यांनी वाढली आहे. स्टेम कोर्सेसमध्ये मुली व महिलांच्या नोंदणीचे प्रमाण जगात सर्वोच्च म्हणजे त्रेचाळीस टक्के आहे. पीएम आवास योजनेखालील सत्तर टक्क्यांहून अधिक घरे महिलांच्या नावे आहेत. नारी शक्ती वंदन अधिनियम कायदा करत महिलांना न्याय दिला. मातृवंदना योजनेचा तीन अठ्ठ्याण्णव कोटी महिलांना लाभ मिळाला आहे. नवीन शैक्षणिक धोरण, कौशल्य विकास आणि स्टार्टअप्सवर लक्ष केंद्रित केल्यामुळे युवा वर्ग विकसित भारताच्या संकल्पात सहभागी होऊ शकला आहे. सरकारने अकरा वर्षात सतरा कोटी नवीन नोकऱ्या निर्माण केल्या. देशातील वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या दुप्पट, युवकांसाठी मोफत शिक्षण, एक बेचाळीस कोटींना प्रशिक्षण याचा लाभ तरुण वर्गाला होत आहे. शेतकरी कल्याणासाठीही मोदी सरकार सातत्याने काम करत आहे. गेल्या अकरा वर्षांत पिकांच्या हमीभावात सातत्याने वाढ करण्यात आली आहे. पंतप्रधान किसानच्या अंतर्गत अकरा कोटी शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात तीन सात लाख कोटी रुपये देण्यात आले. सिंचन योजनेसाठी त्र्याण्णव हजार कोटी रुपये, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत एक पंचाहत्तर लाख कोटी रुपयांची मदत, कांदा, बासमती तांदळावरील निर्यात मूल्य हटवणे आदी निर्णय घेतले असे आमदार राजेश पाडवी यांनी नमूद केले. मोदी सरकारने अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती सेंट आणि अन्य मागासवर्गीयांना ओ बी सी ना कायमच सन्मान दिला. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला संवैधानिक दर्जा दिला. मोदी सरकारच्या किसान योजनेचे ऐंशी टक्के लाभार्थी, प्रधानमंत्री आवासचे पंचेचाळीस टक्के लाभार्थी अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमातीचे सेंटचे आहेत. तसेच विविध शिष्यवृत्तींमध्ये अठ्ठावन्न टक्के तर मुद्रा योजनेत एक्कावन्न टक्के लाभार्थी एस सी, एस टी आणि ओबीसी वर्गातील आहेत. मोदी सरकारच्या निर्णयांमुळे गेल्या अकरा वर्षांत जगातील अर्थव्यवस्थांमध्ये भारताची अर्थव्यवस्था दहाव्या स्थानावरून लवकरच चौथ्या स्थानावर पोहोचणार आहे. गतिशक्ती, भारतमाला, सागरमाला, इंडस्ट्रीयल कॉरिडॉर यांसारख्या योजनांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यात कनेक्टिव्हिटी पोहोचल्याने गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. वंदे भारत, स्वदेशी गाड्या क्रांती घडवत असून गावागावांत इंटरनेट पोहोचते आहे. कलम तीनशे सत्तर हटवणे, तिहेरी तलाक बेकायदेशीर ठरवणे, नवीन वक्फ सुधारणा कायदा तयार करणे, नागरिकत्व सुधारणा कायदा सी ए ए अशी अनेक ऐतिहासिक पावले मोदी सरकारने उचलली असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. याप्रसंगी पत्रकार परिषदेस भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, अभियानाचे जिल्हा संयोजक प्राध्यापक पंकज पाठक व जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या अकरा वर्ष पूर्तीच्या संकल्प ते सिद्धी, विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे महामंत्री आदरणीय विजयभाऊ चौधरी, जिल्ह्याचे अध्यक्ष निलेशभाऊ माळी, आमचे पाठकजी आणि सदानंदजी, उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, अकरा वर्षपूर्तीच्या या अमृत काळानिमित्तानं संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आपण विविध ज्या काही योजना आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाच्या ज्या काही योजना राबवलेल्या आहेत देशामध्ये, राज्यामध्ये, त्याची माहिती आपण संपूर्ण त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन देतो आहोत. ते मग प्रधानमंत्री आवास योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, किसान सन्मान योजना असेल, जनधन योजना असेल, शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना असेल, ज्या काही वैयक्तिक आणि सामूहिक लाभाची योजना आहे किंवा मग कनेक्टिव्हिटी, दुर्गम भागातली कनेक्टिव्हिटी असेल, रस्ते असेल, व्यापार असेल, जे काही इंडस्ट्री आहे ह्या संदर्भात या ठिकाणी जे जे अकरा वर्षामध्ये दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत हे जे काही विकास झालेला दिसतोय ते आम्ही लोकांपुढे, लोकांनी मान्य केले, लोकांपुढे आम्ही त्या ठिकाणी मांडण्याचा या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी आत्ताच झालेलं सिंदूर ऑपरेशन आपण पाहता, देशाच्या नेतृत्वाने धाडसी निर्णय घेऊन जे पाकिस्तानने जो भ्याड हल्ला आपल्या इथं काश्मीरमध्ये केला, ज्या ठिकाणी निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी जीव गेला, त्या निमित्ताने ऑपरेशन सिंदूर हे करून ज्या देशाने किंवा ज्या दहशतवाद्यांनी ज्या देशाचं त्या ठिकाणी आश्रय घेऊन केला होता त्या देशामध्ये घुसून त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर राबवून नऊ अड्डे त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे नेस्तनाबूत केले. त्याच्यामुळे संपूर्ण जगाला भारताची जी काही ताकद आहे तिथल्या सिव्हिलियनला कुठलाही त्रास न देता फक्त दहशतवादी संपवण्याच्या दृष्टीने घेतलेला निर्णय हा जगाने देखील त्या ठिकाणी मान्य केलेला आहे. भारताने जी कारवाई केली त्याला देखील सर्व देशांनी त्या ठिकाणी समर्थन दाखवले आणि त्या ठिकाणी आपल्या पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे. अशा दृष्टीने आपला भारत देशाची जी काही वाटचाल आहे ती अतिशय विकसित गतीने त्या ठिकाणी होते आणि त्याचा रिझल्ट देखील संपूर्ण जग देखील पाहतोय आणि भारत देश देखील पाहतोय. ह्या दृष्टीने ह्या अकरा वर्षाचा कालावधी जे काही देशाचा विकास झाला आहे तो आम्ही जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि गोरगरिबांसाठी असेल, सर्वसामान्यांसाठी असेल, इंडस्ट्री असेल, सर्वांसाठी जे जे काही त्या ठिकाणी शासनाने काही चांगलं देशाच्या विकासाच्या दृष्टीने पाऊल उचललेलं आहे त्याचं आम्ही लोकांपर्यंत पोहोचवून येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या काही योजना केंद्र सरकारने राबवल्या आहे, राज्य सरकारने राबवल्या आहे, त्या लोकांपुढे घेऊन जाऊन आम्ही येणाऱ्या काळामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आम्ही लढवणार आहोत. जिल्ह्यातलं जे हस स्थलांतर आहे, आदिवासी लोकांचे शेतमजूर किंवा शेतकऱ्यांचं स्थलांतर आहे, तर ते परराज्यात मोठ्या प्रमाणात होतं.
आणि जवळपास साठ टक्के कुटुंब हे शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव ह्या तालुक्यातून होतं. ते थांबवण्यासाठी मी त्या ठिकाणी शहाद्यामध्ये संपूर्ण जागा उपलब्ध आहे, पाणी उपलब्ध आहे, साधनसामुग्री उपलब्ध आहे आणि लेबर देखील उपलब्ध आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण एम I D C मागणी केली केली आहे, जेणेकरून हे स्थलांतर थांबेल, जे रोजगारासाठी बाहेर आहेत त्यांना ह्या ठिकाणी रोजगार निर्माण होईल आणि जे काय आपल्याकडे साधन सामुग्रीमध्ये फळबागा आहेत, जे काय फळं आहेत त्यांची देखील या ठिकाणी एम I D C मार्फत त्या ठिकाणी प्रोसेस युनिट तयार होऊन त्यांना देखील ह्याच ठिकाणी त्याच्यामुळे एक प्रोसेस युनिट तयार झाल्याने ह्याच ठिकाणी त्याचा जे काय प्रोसेस होईल आणि तो माल देखील ह्या ठिकाणी चांगल्या भावाने त्यांच्याकडून खरेदी केला जाईल, त्याच्यापासून प्रोसेस करून जे काही वस्तू निर्माण होतील त्या देखील बाहेर विकल्या जातील आणि एक व्यापाऱ्याला देखील चांगला चालना मिळेल आणि खास करून म्हणजे स्थलांतर थांबेल ह्या दृष्टीने आपण एम I D C मागणी केलेली आहे. नेतृत्व जे काही निर्णय घेईल त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी निवडणुका लढू. आत्तापर्यंत तरी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष महोदय असतील, कार्यकारी अध्यक्ष महोदय असतील, महामंत्री असतील, यांनी जाहीर केलेली की आपण महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका आणि महानगरपालिका ह्या एकत्रितपणे लढणार असं जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आम्ही सर्वच एकत्र मिळून लढण्यासाठी जसं आदेश होईल त्या पद्धतीने आम्ही पुढच्या निवडणुका लढवणार आहोत. मजबूत आहे, आपण सांगतो होते, अजून हो झालेलं नाही, आतापर्यंत मजबूत भारतीय जनता पक्षच आहे, होणार नाही. जनता इथली फार सुज्ञ आहे. भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी गेल्या आपण बघतायत दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत तरी भारतीय जनता पक्षाला ह्या ठिकाणी सर्वच स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नगरपालिका असेल, कृषी बाजार समिती असेल, सर्वच ठिकाणी ठिकाणी जनतेने भारतीय जनता पक्षाच्या बाजूने कौल दिलेला आहे. कारण देश राज्याचे नेतृत्व करणारे आदरणीय फडणवीस साहेबांचे पारदर्शकता, विकासाचा दृष्टिकोन हे लोकांना ज्ञात असल्याने त्यानुसार आणि जो काही गतिमान विकास आपलं सरकार या ठिकाणी महायुती सरकार करते, म्हणून लोकांचा पाठिंबा हा आपल्या पाठीशी आहे. भारतीय जनता पक्ष त्या दृष्टीने कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी चांगलं काम करतायत, तळागाळात जाऊन काम करतायत, गोरगरिबांसाठी काम करतायत, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे लोक राहतील आणि नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. त्यांच्या मतदारसंघापुरतं त्यांनी जाहीर केलेलं आहे, तरी देखील त्याबाबतचा निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील. त्या मतदारसंघात काय करायचं, आमच्या मतदारसंघात आम्ही जसं पक्षश्रेष्ठी सांगेल त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत. निवडणुका येत आहेत म्हणून असं होतच राहणार की त्या ठिकाणी एक भेटीगाठी होत राहणार. कोणी आता भारतीय जनता पक्षाची ताकद पाहता सर्व लोक हादरलेलेच आहेत. माझ्या मतदारसंघात बघा तुम्ही काय परिस्थिती काय परिस्थिती आहे आजच्या परिस्थितीमध्ये, म्हणून हादरले असं म्हणून त्या ठिकाणी एकत्र येण्या येऊन आमच्या विरोधात लढण्याचा ते प्रयत्न करणार, पण आम्ही सक्षम आहोत सर्व गोष्टीने. आम्ही महायुती म्हणून त्या ठिकाणी समोर जाऊन नक्कीच येणाऱ्या काळामधल्या निवडणुका आम्ही जिंकू. पाहिलंय ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर जी घटना घडली ती सम काश्मीरमध्ये देशाने पाहिलं की आणि जगाने पाहिलं की कशा पद्धतीने एक हिंदू व्यक्ती आहे का पाहणी करून त्यांनी त्या ठिकाणी आईसमोर मुलाला, मुलासमोर बायकोसमोर त्या पतीला मारलं. अतिशय म्हणजे चीड येणारी अशी घटना आहे आणि त्याच्या संतापाची मोठी लाट त्याच्याविरुद्ध देशात तर झालीच, देशाबाहेरही त्याची संतापाची लाट निर्माण झाली. म्हणून ते काय सांगतात त्याला काय तथ्य नाही. लोकांनी पाहिलंय जी घटना घडली आणि जे काय पाहिलं ते जगाने पाहिलंय, देशाने पाहिलं आणि त्याच्यामुळे देशातले लोक जे काय ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्याशी सहमत आहे. अतिशय चांगलं त्या ठिकाणी देशाच्या नेतृत्वाने चांगली कामगिरी केली म्हणून अजून देखील त्याच्या मागे आज आजच सुप्रिया सुळे ताईंनी देखील त्या ठिकाणी वक्तव्य केलं की अतिशय चांगला निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी घेऊन दहशतवाद्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, पाकिस्तानामधले जे काही अड्डे होते संपवण्याचा प्रयत्न केला, असा चांगला निर्णय मोदी साहेबांनी घेतला असं सुप्रिया ताईंनी देखील आजच्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे. काम आपल्या देशामार्फत झालं पाहिजे होतं. आपल्याला फक्त त्या टायमाला जाहीर केलं होतं की सिव्हिलियनवरती नाही करता जे त्या ठिकाणी आतंकवादी अड्डे आहे, प्रशिक्षण करणारे केंद्र आहे, ज्या ठिकाणी आतंकवाद्यांना लपायला जागा आहे, अशीच केंद्र उडवलेली आहे. तिथल्या पाकिस्तानातल्या कुठल्याही सिव्हिलियन लोकांना त्याच्यामध्ये इजा झालेली नाही किंवा कुठं दगावलेलं नाही. जे आतंकवाद्यांचे अड्डे तेच उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याची काही वचनपूर्ती होती ती करण्याचा आतापर्यंत शासनाने प्रयत्न केलेला आहे. वीज बिल माफी असेल ती देखील आपण केलेली आहे. जे काही ह्याच्यातले अंतर होतं काही ते देखील कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खास करून म्हणजे साडेसात एच पी पर्यंतचं सरसकट बिल आपण सरकारने माफ केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील दहा एच पी देखील त्या ठिकाणी मोटर वापरता येईल, परंतु साडेसात एच पी पर्यंत माफ राहील, वरचं अडीच एच पीचं त्या ठिकाणी बिल भरावं लागेल शासनाने असं जाहीर केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांना दिलासा देणारं असं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सौर संजीवनी योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणात राबवून दिवसा बारा तास वीज देण्याचं आपल्या शासनाने ठरवलेलं आहे. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात पाऊल उचलले. गावोगावी त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे त्या ठिकाणी हे उभारले जात आहेत त्या ठिकाणी आणि त्यांच्या मार्फतीने दिवसाची वीज दिली जाईल शेतकऱ्यांना. दिवसाची वीज दिली की आणि चोवीस तास म्हणजे बारा तास जरी वीज दिली तर त्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल आणि शेतकरी त्या ठिकाणी समाधानी राहील असं वाटतं. पीक विमा योजनेमध्ये देखील त्या ठिकाणी बऱ्याचशा चांगले निर्णय शासनाने घेतलेले, केंद्र सरकारने घेतले, राज्य सरकारने घेतले, हे शेतकऱ्यांच्या फायद्याचे असं मला वाटतं. माझ्या मतदारसंघामध्ये मी संपूर्ण दोन्ही तालुक्यांमध्ये घरापासून तर बांधापर्यंत रस्ते देण्यास सुरू केलेले आहे आणि ते काम चांगल्या प्रगतीपथावर आहे. जवळपास साठ टक्के दोन्ही तालुक्यांमध्ये शेतशिवार रस्ते मी केलेले आहेत. येणाऱ्या राहिलेल्या चार वर्षामध्ये संपूर्ण माझ्या मतदारसंघातले शेतशिवार रस्ते शेतापर्यंत पोहोचतील, वीज त्यांना पोहोचेल. एकशे सत्तर ट्रान्सफॉर्मर देखील त्यांना दिलेले आहे. शेतांमध्ये दोन दोन डिप्या मी बसवून दिल्या, गावामध्ये दोन दोन डिप्या बसवण्याचे काम सुरू आहे. म्हणून त्याच्याने शेतकरी आणि ग्रामस्थ देखील समाधानी असं मला वाटतं.